डिगडोह नगर परिषद प्रभाग सात, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा पॅनल मैदानात. जनतेच्या समस्यांचं निराकरण हेच एकमात्र लक्ष. डिगडोह नगर परिषद निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाने आपला अधिकृत पॅनल जाहीर केला आहे. प्रभाग क्रमांक सातमधून नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांची घोषणा करण्यात आली असून स्थानिक विकासाच्या मुद्द्यांवर हा पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. डिगडोह नगर परिषदेत प्रभाग क्रमांक सातमधून नगरसेवक पदासाठी विनोद राऊत आणि नगरसेविका पदासाठी प्रतिभा शेंद्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर अमली झोडापे यांना शरद पवार गटाकडून अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली आहे. मागील वीस वर्षांपासून परिसरात कोणताही मोठा विकास न झाल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. याच कारणामुळे यंदाच्या निवडणुकीत स्वतः पुढे येत स्थानिक प्रश्न सोडवण्याचा निर्धार या पॅनलकडून व्यक्त करण्यात आला आहे.
नमस्कार, मी विनोद राऊत, प्रभाग सातमधनं राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडनं मी उभा आहे. मी श्री विनोद राऊत या प्रभागामध्ये विकासाची आणि परिवर्तनाची लाट लढल्यामुळे आणि या प्रभागामध्ये जो विकास वीस वर्षापासून बी जे पी पक्षाच्या सत्ता असल्यानंतरही या प्रभागाच्या विकासाकडे लक्ष न दिल्यामुळे या वस्तीतील लोकांनी माझ्यासाठी राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र आपले रमेशजी बंग यांच्याकडे जाऊन असा उमेदवार जो कर्तृत्ववान आहे, एकनिष्ठ आहे, तत्वनिष्ठ आहे, असा उमेदवार आम्हाला द्या असं या लोकांच्या वस्तीतून मागणी झाली. त्यामुळे मी राष्ट्रवादी पक्षामध्ये उभा राहिलेलो आहे. तरीही मी निवडून आल्यानंतर मतदारांचं पूर्ण पूर्ण हित जाणून आणि विकासा विकासाची धुरा निस्वार्थीपणे करेल. डि डिगडोह नगर परिषद या सर्कलमध्ये माझं <clears throat> राही ट्रेडर्स नावे या दुकान दुकानदारी आहे. त्या दुकानात मी बसून तीस वर्ष व्यवसाय केलेला आहे. त्या व्यवसाय करता करता मला इथल्या नागरिकांनी, स्थानिक नागरिकांनी पैसाही दिला आहे, इज्जत पण दिली आहे आणि शौर्य पण दिलेलं आहे. तरीही मला असं आतून असे कुठेतरी फील झाली की मी आपल्या वस्तीसाठी तीस वर्षापर्यंत जे मान दिला, सन्मान दिला, त्याची परतफेड कशी करावी म्हणून मी या पक्षाशी जुळून एकनिष्ठ राहून लोकांची, मतदारांची, लोकांचा विकास जो खोळंबलेला आहे त्याची सेवा करेल.
मी प्रतिभा शेंद्रे, वार्ड न क्रमांक सातमधून उभी आहे आणि राष्ट्रवादी पक्षातनं आम्ही तीन उमेदवार उभे आहोत. डॉक्टर झोडापे आणि प्रतिभा शेंद्रे आणि राऊत विनोद राऊत असे आम्ही तिघंजणं उभे आहोत.
नमस्कार, मी योगेश शंकरराव शेंद्रे, डिगडोह देवी नगर परिषद अंतर्गत येणारं प्रभाग क्रमांक सात इथला एक सामान्य नागरिक. या प्रभागामध्ये गेल्या वीस वर्षापासून डेव्हलपमेंट काहीच नाही आलेलं आहे. त्याकरिता नवीन एक जनशक्ती, नवीन जनशक्तीतर्फे नवीन चेहरे, नवीन उमेदवार राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटातर्फे एकदम कर्तृ कर्तृत्ववान व्यापारी वर्गातील एक धुरंधर एका व्यक्तीला विनोदजी राऊत यांचं नाव सुचवलं. तसेच माझी मिसेस योगिता प्रतिभा शेंद्रे यांचं नाव सुचवलं आहे आणि शिक्षण क्षेत्रातली एक M B B S M S झालेली मुलगी, त्या मुलीचं नाव नगराध्यक्षपदासाठी सुचवलेलं आहे. तरी जनतेचा जनतेच्या आग्रहास्तव सगळ्यांचा या विकास या प्रभा प्रभागाच्या विकासाकरिता या प पॅनलला निवडून आणण्यासाठी सगळे ग्रामस्थ लोकांची तयारी सुरू झालेली आहे.
माझं इंद्रावती इंगोले नाव. आम्ही विनोद भाऊला तयार केलं आहे उभं राहण्यासाठी. आमच्या वस्तीचा विकास झाला पाहिजे. सर्वांचं सहमत आहे आणि मदत पण करू आम्ही सगळ्यांना.
स्थानिक पातळीवर नागरिकांशी दोन दशकांपेक्षा जास्त काळाचे जवळचे संवाद आणि संबंध असल्याने पॅनलला चांगला पाठिंबा मिळेल, असा दावा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून करण्यात येत आहे. निवडणूक तोंडावर असताना पॅनलला मोठ्या ताकदीने मैदानात उतरवण्यासाठी पक्षाकडून तयारी सुरू झाली आहे. डिगडोह परिसरातील पाणी, रस्ते, स्वच्छता, मूलभूत सुविधा या प्रश्नांना प्राधान्य देण्याची भूमिकाही उमेदवारांनी मांडली आहे. आगामी निवडणुकीत हा पॅनल किती प्रभाव पाडतो याकडे स्थानिकांचे लक्ष लागले आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.